आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
या कार्यक्रमासाठी दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम यावर्षी पण मोठ्या प्रमाणात साजरी होतोय. आत्ताच आई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी लघुरुद्र, महारुद्र असेल, त्याचा अतिरुद्र आपण करतोय अकरा दिवसांमध्ये पूर्ण. गुरुचरित्राचे पारायण सोहळा असेल, विविध धार्मिक कार्यक्रमासोबतच गा गालिचाचा कार्यक्रम असेल किंवा भोजनाचा कार्यक्रम असेल किंवा महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, हे सगळे कार्यक्रम जे आई साहेबांनी सांगितलं की सगळ्यांच्या सेवेतनं सगळेजण सहकार्य करतात, या सगळ्यांच्या सहकार्यातनं हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण हा कार्यक्रम साजरी करत असताना येत नाही. विशेष करून परभणीकर आणि आजूबाजूच्या परिसरातले नागरिक आणि सर्वांनी खूप सहकार्य आजपर्यंत केलेलं आहे, यापुढे त्यांचं सहकार्य लाभतंय आणि असंच सहकार्य यापुढे लाभणार आहे हे निश्चितच आहे. त्यामुळे मी सगळ्या परभणीकरांना अशी विनंती करतोय दत्तधाम परिवाराच्या वतीनं, अखंड सद्गुरू सेवा संघाच्या वतीनं, की दरवर्षी तुम्ही जसं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहत असता तसंच यावर्षी देखील आपण आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या नयनरम्य डोळे दिपून जाणाऱ्या सह कार्यक्रमास सहकार्य करून आपण आपल्या डोळ्यांनी याची डोळा याची डो सो डोळा हा सोहळा आपण प्रत्यक्ष येऊन पाहावा, एवढं मी सगळं परभणीकरांना आवाहन करतो. शेवटी सगळ्यांनी यावं ही परत एकदा विनंती करतो. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. अ, दत्तधामला नित्य नैमित्तिक कार्यक्रम होतच असतात, पण दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण अतिरुद्र ठेवलेला आहे. अकरा दिवसांमध्ये अतिरुद्र या इथे होत असतो आणि रोजचं अन्नदान असतं. ज्याप्रमाणे अभिषेक असतील त्याप्रमाणे रोज दीड ते दोन हजार लोक इथे अन्नदानासाठी येत असतात. त्यानंतर अ, आपलं अ, फुलांचा गालिचा असतो, त्यासाठी आपण साधारणपणे तीन ते चार क्विंटल फुलं आणतो फुलांच्या गालिच्यासाठी. अ, महारुद्रही आहे याच्यामध्ये. अ, कीर्तन असतं दत्त जयंतीच्या दिवशी. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण दरवर्षी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवतो. अशा विविध अ, कार्यक्रमां अ, एक सहस्रदीप दर्शन असतं, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दीपोत्सव पण असतो. अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाचा सप्ताही असतो. त्यासाठी यावेळी पन्नास ते पंचावन्न भाविक या पारायणासाठी बसलेले आहेत. नित्य अन्नदान तर आहेच आणि पारायणासाठी पण वरच्यावर आता भरपूर गर्दी होत आहे. पूर्वी या पारायणासाठी वीस ते एकवीसच भाविक भक्त असायचे. आता हळूहळू पारायणाला बसणाऱ्यांची पण संख्या वाढत आहे.
अशा प्रकारे छान धार्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात इथे साजरा होतो. दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी दत्त जन्मानंतर आपली दत्त जयंतीची पालखी पण निघत असते. पालखीच्या आपण अकरा प्रदक्षिणा करत असतो. त्यावेळी दीपोत्सव पण मोठ्या प्रमाणात असतो. असा विविध कार्यक्रमांचा इथे संगम असतो. आपले सर्व भाविक भक्त सेवेकरी आपल्याला मनापासून इथे मदत करतात, येतात. कोणालाही सांगायची वेळ येत नाही. त्यामुळे खूप छान प्रमाणात हा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रम पाहण्यासाठी दत्त जयंतीचा सर्वांनी आवर्जून यावं. आपल्या डोळ्यांचं पारणं फिटेल अशा प्रकारचा कार्यक्रम इथे साजरा होतो. आणि हा कोणाही एकट्या दुकट्याचा कार्यक्रम नाही. सगळे सर्वजण मिळून इथे आम्हाला खूप इतकी मदत करतात की त्यांचं मोल करणं खरंच कोणत्या शब्दात मोल करू शकत नाही. अशा प्रकारे सर्वजण सर्व प्रकारची सेवा करतात, ज्याला जी जमेल ती. त्यामुळे सर्वांनी यावं आणि दर्शन, प्रसाद, दीपोत्सव, गालीचा या सगळ्याचा आरास असेल. सगळ्यांनी अगदी नयनरम्य स्वरूपातला हा कार्यक्रम पाहण्यासाठी दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता नक्की या, ही विनंती आहे. श्री गुरुदेव दत्ता.